मावळ पट्टी पुढची कुस्ती एक नंबर आखाड्यावरती. ओ हा वा, इथं धरल तिथं डाव करतायत का नाही लोकांचा. त्या चिवट आणि चिवट झुंजीनं हिंदू गर्जना प्रतिष्ठानची ही स्पर्धा आणि पुनीतदादा बालन ग्रुपची ही स्पर्धा गाजू लागली. आता इतका प्रचंड प्रतिसाद मिळाला, एवढे पैलवान सहभागी होतील म्हणून वाटलं 400-500, पण डबल संख्या झाली, डबल. 400 450चा हिस्सा पकडला होता आयोजकांनी, 400 450, परंतु डबल रेकॉर्ड झाला आणि एका रात्रीत दोन आखाडे निर्माण केले पलीकडचे, एकाच रात्री. रात्री 11 नंतर पहा झोपले नाहीत कार्यकर्ते. ही तळमळ आपल्या हिंदू गर्जनाचा आणि पुनीत बालन ग्रुपची स्पर्धा दैदिप्यमान म्हणून सगळे कार्यकर्ते तन मन धन लावून झटले आणि धीरजजी घाटे साहेब आणि पुनीतदादा बालन यांचं जे स्वप्न आहे कुस्तीसाठी काहीतरी चांगलंच करायचं आहे, यासाठी हे क्रांतिकारी पाऊल.
वेदांत झुंझुरके, वैष्णव मारणे माईकशी संपर्क साधा.
प्रसन्न दादा,
वेदांत झुंझुरके, वैष्णव मारणे माईकशी संपर्क साधा. आखाडा नंबर 2.
हा 79 86 सुद्धा माझी सन्मान्य प्रसन्न दादा जगताप यांचं आगमन या ठिकाणी होत आहे.
हॅलो. पैलवान अंकुशराव भालेकर, उपाध्यक्ष अखिल विश्वकर्मा सुतार
आणि संपलेल्या
सागर
समाज, त्याचबरोबर
कुस्तीमध्ये
जांभूळकर मावळ रेड, राहुल
पैलवान शंकरराव बेलारे,
मयुरेश पलंगे
सातारकर मावळ ब्लू.
अध्यक्ष ST कामगार सेना,
व्यासपीठावरती प्रसन्न दादा
बारामती विजय.
पैलवान गणेश रावडे, पैलवान संतोष बनसोडे या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत.
जगताप, अभय गोळे भोरलाल पट्टी, पृथ्वीराज माने दौंड निळीपट्टी, 70 किलोचे.
चला
संपलेल्या कुस्तीमध्ये ओम भरणे मावळ विजयी.
साईराज वाकडकर हवेली लालपट्टी वर्सेस कैवल्य शिंदे हवेली निळीपट्टी, माती आखाडा नंबर 3.
ए अय तुझं काय रे?
वैष्णव मारणे.
ए इकडे.
वैष्णव मारणे माती आखाडा नंबर 2 वर यायचे. वैष्णव मारणे.
राष्ट्रवादी शहराध्यक्ष प्रसन्नदादा जगताप आवर्जून उपस्थित आहेत. सन्मान्य धीरजी घाटे साहेब, हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीतदादा बालन यांच्या वतीनं हार्दिक स्वागत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये सोहम मोठे पुरंदर विजयी.
कारण राखावी बहुतांच्या अंतरे, भाग्य येथे तदनंतरे.
अंकित गोरे इंदापूर लाल पट्टी,
आणि.
ओ
ऋतुराज खरे इंदापूर निळी पट्टी. चला आतमध्ये. अंकित गोरे इंदापूर लाल पट्टी, ऋतुराज गोरे इंदापूर निळी पट्टी.
निलेश जैनाक, केतन रणदिवे, अजिंक्य निवदेकर, शुभम अडागडे संयोजन समितीचे हे कार्यकर्ते उपस्थित झालेत. असंख्य कार्यकर्त्यांची कार्यकर्ता जोडला घाटे साहेबांनी, धीरजी घाटे साहेबांनी आणि पुणे दादांनी जीवा भावाची माणसं जोडली.
आदरणीय प्रसन्नदादा जगताप यांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत. भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आदरणीय दादा, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी पुणे शहराचे सरचिटणीस आदरणीय
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रवींद्र
सागर मावळ रेड, राहुल मावळ ब्ल्यू.
रवींद्र भाऊ साळेगावकर यांचं देखील मनपूर्वक स्वागत.
चला आखाड्यात.
गव्हाणे और विजयी.
यानंतर स्वराज गायकवाड पुरंदर
तिने
प्रथमेश भेलके,
रेड, रणजित म्हातेरे मुळशी ब्लू.
चालू कुस्तीनंतर ज्ञानेश्वर खडके दौंड लाल पट्टी, शौर्य जानकर
दुसऱ्या फेरीमध्ये पहिली कुस्ती होईल सेफ पटेल
वेदांत
भोर निळी
हवेली रेड,
भोईर मावळ.
पट्टी.
संग्राम गोंजारी बारामती ब्ल्यू, अक्षय ढगे.